हॅलो एव्हरीवन, उद्या आहे भोगी. सो भोगीची ही स्पेशल भाजी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात बनवली जाते. जिथे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्याप्रमाणे ही भाजी बनवली जाते. सो आज मी फक्त ही तयारी करून ठेवलेली आहे आणि तुमच्या एक अंदाजासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे. बाकी भाजी मी उद्याच बनवणार आहे आणि भाजी बनवून झाल्यानंतरचा त्याचा फोटो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण आता सध्या भाजीचं फक्त मी तुम्हाला प्रिपरेशन दाखवते आहे, जेणेकरून उद्या तुम्ही पण अशा पद्धतीची भाजी तयार करू शकता. सो इन्ग्रेडियंट तुम्ही सगळे बघितले आहे, भाज्या कुठल्या कुठल्या घेतलेल्या आहे. ही वाटणाची तयारी आहे. यात आलं, लसूण, खोबरं, काही गरम मसाले, नंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना आणि पालक रंगासाठी घेतला आहे. ह्याची छानपैकी पेस्ट करून घेतली आहे. त्यानंतर तेलात हे वाटण छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर काही कोरडे मसाले टाकायचे आहे, जसं की हळद, लाल तिखट, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला. हे मसाले घालून छानपैकी परतून घ्यायचं आहे. ह्याला पण तेल सुटू द्यायचं आहे, जेणेकरून मसाला हा छानपैकी परतला जाईल. त्यानंतर ह्यामध्ये भाज्या सगळ्या एकत्रित टाकायच्या आहे. ह्या सगळ्या भाज्या टाकल्यानंतर वरती कढईवर झाकण ठेवायचं आहे. झाकणावरती पाणी टाकायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं शिजू द्यायचं आहे. चेक करत राहायचं आहे. साधारण अर्ध्या तासात आपली ही भाजी तयार होते.